मयत निखिल कलगुटगी यांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहणार, चुकीच्या प्रवृत्तीला ठेचून काढणार, प्रदेशाध्यक्ष समितदा कदम यांचा इशारा. SANGLI जिल्ह्यातील मिरज येथे जनसुराज्य मेळाव्यापूर्वी शेकडो मित्र परिवारासह पक्षप्रवेश करणाऱ्या निखिल कलगुटगी यांचा पूर्वसंध्येला खून झाल्याची घटना घडली होती. ही घटना वर्चस्ववादातून झाली असल्याचे बोलले जात आहे. मयत निखिलच्या भाच्यावर काही दिवसांपूर्वी याच टोळीतील सराईत गुन्हेगारांनी गोळीबार केला होता. आता थेट मामालाच ठार केला आहे. याबाबत जनसुराज्य पक्षाच्या मेळाव्यादरम्यान पक्षाचे प्रदेशाध्यक्ष या घडलेल्या घटनेबाबत दुःख व्यक्त करत चुकीच्या प्रवृत्तीला ठेचून काढू आणि निखिल कलगुटगी कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहू असे जाहीर सभेत बोलले. निखिलचा पक्षप्रवेश होणार होता, त्याच्या आधीच पूर्वसंध्येला दुर्दैवी घटना घडल्याची दुःख कदम यांनी व्यक्त केलं आहे.
मी सगळे करतो. पदाधिकाऱ्यांपेक्षा आज या ठिकाणी कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा पण प्रयत्न करतो. काल एक दुर्दैवी घटना घडली, आज एक मोठा प्रवेश होता, आपल्यातला एक कार्यकर्ता एक दुर्दैवी घटनेमुळे आपल्यातून निघून गेला. नक्कीच मी सांगेन की त्या निखिलच्यावरती झालेला ज्या जे काय दुर्दैवी प्रसंग आहे त्याच्यासाठी पक्ष संपूर्ण ताकदीनं त्याचा त्याच्या कुटुंबाच्या मागे राहील, त्यांना न्याय द्यायचा सगळा प्रयत्न हा पक्ष नक्की करेल. अशी चुकीची घटना कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत घडली तर पक्ष नक्की त्याच्या मागे राहील आणि चुकीच्या ह्या प्रवृत्तींना नक्की ठेचायचं काम ह्या पक्षाच्या माध्यमातून आपण या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सातत्यानं करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.